कवितेचं नाव आहे परिकथेतलं जग. तिची किती मज्जा आहे सांगते आजी, तिची किती मज्जा आहे सांगते आजी, परिकथेतलं जग तिच्या जगते आजी. साता समुद्रा पलीकडचं अद्भुत जग म्हणते मी एका क्लिकवरती बघ. आश्चर्याने माझ्याकडे बघते आजी, परिकथेतलं जग तिच्या जगते आजी. तिच्या काळचे गायक आणि गायिका झाला म्हणे आवाज त्यांचा पारखा, विना सायास त्यांचा आवाज ऐकते आजी, परिकथेतलं जग तिच्या जगते आजी. क्षण अन क्षण जेव्हा टिपून ठेवते मी, तरी सुद्धा मला ते वाटतात कमी, तेव्हा मला कायम ओरडू लागते आजी, परिकथेतलं जग तिच्या जगते आजी. लांब लांबची नातवंडन त्यांचे चेहरे दिसतात तिला जणू काही खरेखुरे, चष्म्या आडून समाधानाने बघते आजी, परिकथेतलं जग तिच्या जगते आजी. पुस्तकही फोनवर दिसली की पुस्तकही फोनवर दिसली की इमोजीज पाहून स्वतः हसली की उत्सुक लहान मुलासारखी वागते आजी, परिकथेतलं जग तिच्या जगते आजी. गंमत वाटते आजीचीही कधी कधी, गंमत वाटते आजीचीही कधी कधी, इतकी कशी राहते ती साधी सुधी, फोनवर माझेच व्हिडिओ मागते आजी, परिकथेतलं जग तिच्या जगते आजी. कधी जर पडले मी आजारी, गाणी ऐकून रील्स पाहून झाली तरी, लाड पुरवण्यासाठी मला लागते आजी, लाड पुरवण्यासाठी मला लागतेच आजी, परिकथेतली परी आहे माझी आजी, परिकथेतली परी आहे माझी आजी. धन्यवाद.